तेव्हा गुरुजी काय म्हणाले, की अ, "तू जेव्हा माझ्याशी बोलत होतास, तेव्हा मला जाणवलं की ती जी काही शक्ती आहे ती तुझ्या अवतीभोवती फिरते." तर बाबांनी काय सांगितलं, की गाडी अशासाठी थांबवली होती, की त्या रस्त्याच्या मधोमध एक बाई उभी होती. नमस्कार मंडळी, मी संकेत काशीराम सावंत आणि Kaajwaaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला दोन भूतांचे किस्से सांगणार आहे. त्यातला जो पहिला अनुभव आहे तो माझ्या मैत्रिणीने मला सांगितला होता, जो तिला तिच्या मैत्रिणीने सांगितला होता. पण तो ऐकल्यानंतर जिच्यासोबत ही घटना घडली तिला मी फोन करून हे कन्फर्म केलं आणि तिने सुद्धा ते तसंच्या तसंच घडलेलं असल्याची मला खात्री दिली. तर जो हा पहिला अनुभव आहे तो आपण त्या मैत्रिणीचं नाव गीता असं ठेवूयात, कारण तिने मला सांगितलं की तिचं तिला तिचं नाव डिस्क्लोज करायचं नाहीये. तर ही जी गीता आहे आणि तिचं एक चौकोनी कुटुंब होतं. गीता, त्यांचे आई-वडील आणि त्यांचा लहान भाऊ. तर त्यांनी मुंबईत एक घर घेतलं होतं. बाय the way, हा जो अनुभव आहे तो साधारण बारा ते पंधरा वर्षांपूर्वीचा आहे आणि मुंबईमधलाच आहे. तर मुंबईत त्यांनी घर घेतलं होतं विकत आणि अ, तर त्या घरात ते राहायला गेले होते. सुरुवातीचे काही महिने अगदी व्यवस्थित गेले, म्हणजे कसलीही अडचण नाही, कसला त्रास नाही, काही नाही. आणि त्यांचा जो भाऊ होता तो रात्रपाळी करायचा, जो पहाटे यायचा आणि मग अ, त्याच्या बेडरूममध्ये जाऊन झोपायचा. एक वन बी एच केच होता तो फ्लॅट. तर त्या बेडरूममध्ये एक असा एक मोठा बेड होता आणि त्या बेडवर तो एकटाच झोपायचा पहाटे येऊन. तर काही महिन्यानंतर अ, तो जो भाऊ होता त्याला काही विचित्र अनुभव येऊ लागले होते. ते अनुभव असे होते की तो बेडवर झोपलेला असताना अ, समजा झोपेमध्ये जेव्हा आपले असे हात आजूबाजूला जातात किंवा बेडच्या बाहेर जातात, तसा बेडच्या बाहेर जेव्हा त्याचा हात किंवा पाय जायचा तर त्या हातापायांवर एक जोराचा फटका बसायचा. तर सुरुवातीला त्याला वाटलं की हे स्वप्न वगैरे असेल, की मी स्वप्न पाहतोय आणि अ, स्वप्नात एखादा फटका वगैरे पडला असेल. पण मग हे वारंवार होऊ लागलं सतत. आणि मग अ, त्याची खात्री झाली की हे जे काही घडतंय ते स्वप्नात होत नाहीये. म्हणजे काही असू देत, इव्हन त्या बेडच्या बाहेर चेहरा जरी गेला तर त्या चेहऱ्यावर कानाखाली बसायची. इतकं ते भयंकर होत होतं. आणि मग अ, त्याने मग त्यांच्या घरच्यांना सांगितलं, आई-वडील वडिलांना सांगितलं, ताईला सांगितलं. तर त्यांचा कोणाचाही विश्वास नाही बसला. ते म्हणाले की तू एकतर रात्रपाळी करतोस, सकाळी येतोस, तुझी झोप पूर्ण होत नसेल कदाचित, त्यामुळे तुला म्हटलं अशी चित्रविचित्र स्वप्न पडत असतील, असं त्यांनी म्हटलं. त्यांनी म्हटलं की त्यालाही असं वाटलं असेल की हो कदाचित असेलही. पण पुन्हा एक दोन आठवडे त्याने असेच जाऊ दिले, पण ते होतच होतं. फटके पडायचेच. बेडच्या बाहेर हात गेला, पाय गेला की फटका पडायचाच. मग त्याने सांगितलं की ताई तू एकदा झोपून पाहतेस का? आणि मग त्यांची ताई जी होती गीता ताई, त्या झोपल्या होत्या आणि त्यांच्यासोबत सुद्धा तसंच झालं. त्यांचा हात असा बेडच्या बाहेर गेला आणि त्या हातावर एक फटका पडला. आणि मग आळीपाळीने मग त्यानंतर बाबांना सांगितलं की बाबा तुम्ही एकदा झोपून पहा. आणि बाबांसोबत देखील तेच झालं, फटका पडलाच. आणि अ, पण त्यांचं असं झालं होतं की ते एकदम अ, ते एकदम यूज्ड टू झाले, की म्हटलं ठीक आहे जाऊ दे इतकं काय आहे. कारण त्या व्यतिरिक्त त्यांना काही त्रास होत नव्हता. आता म्हणजे अ, अजब होतं, की हे असं होत असताना सुद्धा त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही. पण एक दिवस तो जो मुलगा होता त्याच्या स्वप्नात स्वामी आले आणि स्वामींनी त्याला खडसावलं, की म्हटलं "तुझ्या घरात इतकं सगळं होतंय आणि तू षंढासारखा काय बसून राहिलायस? हे जे काय आहे ते लवकरात लवकर थांबायला पाहिजे. तुला मी दोन दिवसांची मुदत देतो." असं त्याला म्हणजे ओरडले स्वप्नात येऊन आणि तो खडबडून जागा झाला. आणि मुळात अ, त्याने कधी अ, स्वामींचा तो भक्त नव्हता. त्यांची कधी सेवा वगैरे त्याने कधीच केली नव्हती. त्यामुळे अचानक जेव्हा स्वप- स्वप्नात स्वामी आले त्यामुळे तो थोडा हडबडला. आणि मग त्याने आई-बाबांना सांगितलं, ताईला सांगितलं, की म्हटलं असं-असं होतंय. तेव्हा त्यांना कदाचित त्या परिस्थितीची गंभीरता लक्षात आली आणि म्हणून अ, मग त्यांनी त्यांच्या ओळखीतल्या एक बाई होत्या. त्या देवीचं वगैरे करायच्या. त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली, की म्हटलं असा-असा प्रकार आमच्यासोबत घडतोय घरात, तर तुम्ही एकदा येऊन पाहाल का वगैरे. मग त्या बाईसुद्धा आल्या. त्यांनी संपूर्ण घर पाहिलं आणि त्यांनी सांगितलं, की "हो, त्या घरात काहीतरी भयंकर आहे आणि त्याचा बंदोबस्त करायला पाहिजेच." आणि मग त्या बाई होत्या त्यांनी त्यांच्या परीने सगळे प्रयत्न करून बघितले, पण त्यांच्याच्याने काही झालं नाही. आणि अ, त्यांनी काय फक्त सांगितलं, की "हे जे आहे ते माझ्या आवाक्याच्या बाहेर आहे. मला काही झ- झेपणार नाहीये. त्यामुळे तुम्ही दुसरं बघा. पण मी एक गोष्ट केली आहे, की स्वामींनी तुम्हाला जी दोन दिवसांची मुदत दिली होती, ती मी मुदत पंचवीस दिवसांवर वाढवून घेतलेली आहे." ते त्यांच्या त्यांच्या परीने ते त्यांनी काहीतरी केलं होतं. पण मग हे मग दुसरी मदत शोधू लागले. इकडे-तिकडे सगळीकडे विचारून झालं. पण मग तो जो भाऊ होता तो अ, एका मठात गेला, स्वामींच्या मठात गेला. तिथे तो गेला, तिकडे बऱ्याच ठिकाणी चौकशी केली आणि तिथे एक व्यक्ती त्याला भेटली. त्या व्यक्तीला त्याने स्वतःची व्यथा सांगितली, की म्हटलं आमच्या घरात असं-असं होतंय. तर काहीवर- काही त्यावर उपाय वगैरे आहे का? तर अ, ती जी व्यक्ती होती त्याने एका गुरुजींचा नंबर दिला गीताताईंच्या भावाला आणि म्हणाले, की "यांना फोन कर, हे तुझी मदत नक्की करतील." तसं मग त्याने तो नंबर गेला आणि तो नंबर घेतला आणि मग तो घरी आला. घरी आल्यानंतर त्याने अ, दुसऱ्या दिवशी गुरुजींना फोन केला आणि ज्या व्यक्तीकडून त्याने फोन घेतला होता, त्या व्यक्तीने गुरुजींना आधीच कल्पना दिली होती, की अशी-अशी व्यक्ती तुम्हाला फोन करेल आणि जो काही प्रॉब्लेम होता तो देखील गुरुजींना सांगितलेला होता. त्यामुळे सकाळी जेव्हा अ, गीताताईंच्या भावाने गुरुजींना फोन केला आणि म्हटलं, की "मला अशा-अशा व्यक्तीने फो- नंबर दिला होता तुमचा आणि मला थोडं बोलायचं होतं." तर गुरुजींना चटकन लक्षात आलं, की कोण आहे? तर तो जेव्हा सांगायला जाणार तितक्यात गुरुजी काय म्हणाले, की "थांब, काही बोलू नकोस." आणि अ, ते म्हणाले, "तू एक काम कर, तू आता फोन ठेवून दे आणि तुझ्या घरापासून जवळपास दीड किलोमीटर चालत ये. आणि तिथे आल्यानंतर मग मला फोन कर."
तर त्याला असं झालं, की म्हणजे हे काय म्हणजे असं का? पण म्हटलं, की ठीक आहे जाऊ दे. त्यांनी काहीतरी सांगितलं असेल म्हणजे काहीतरी असेल. म्हणून तो मग दीड किलोमीटर स्वतःच्या घरापासून चालत आला. तिथे आल्यानंतर त्यांनी गुरुजींना फोन केला आणि अ, मग तेव्हा गुरुजी काय म्हणाले, की अ, "तू जेव्हा माझ्याशी बोलत होतास, तेव्हा मला जाणवलं, की ती जी काही शक्ती आहे ती तुझ्या अवतीभोवती फिरते आणि आपल्यातलं संभाषण ऐकण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे मी तुला तिथेच रोखलं आणि म्हटलं, की तुझ्या घरापासून लांब ये." कारण घराच्या बाहेर त्याचा वावर नव्हता. जे काही होतं ते तुझ्या घरातच होतं. तर ते काय म्हणाले, की अ, "मला दोन तीन दिवस दे, मी तुझ्या घरात येतो आणि आपण ते बघूयात. कारण हे जे आहे ते शक्ती खूप अ, भयंकर आहे आणि ती सहजासहजी मला तुझ्या घरात शिरू देणार नाही. ती काहीतरी कारण काढून मला म्हणजे बाजूलाच करण्याचा प्रयत्न करेल. त्यामुळे मी जेव्हा येईन तेव्हा मला स्वतःभोवती एक सुरक्षा कवच निर्माण करूनच यावं लागेल." असं त्या गुरुजींनी सांगितलं. आणि त्यांनी म्हटल्याप्रमाणे ते साधारण दोन ते तीन दिवसांनी आले आणि त्यांच्यासोबत त्यांचे दोन शिष्य होते. आणि अ, जसं त्यांनी म्हटलं, तर ते म्हणाले होते, की आम स्वतःभोवती एक सुरक्षा कवच घेऊनच आम्ही येऊ. ते घरी आले आणि घरी आल्यानंतर त्यांनी संपूर्ण घर तपासलं आणि तेव्हा त्यांनी काय सांगितलं, की तुमच्या घरात एक अशी वस्तू लपवलेली आहे आणि त्या वस्तूमुळे तुम्हाला हा त्रास होतोय. आता ती नेमकी वस्तू कोणती आहे ती आपल्याला शोधावी लागेल. पण इथे एक अ, गंमत अशी, की जी वस्तू आहे ना, तुम्ही जे काही बोलता ते ती ऐकते. त्यामुळे आपल्याला ती वस्तू शोधताना अगदी शांतपणे कोणीही कोणाशी न बोलता ती वस्तू शोधायची. तर यांना कळलं नाही, की नेमकं काय? तर त्यांनी म्हटलं, की हे बघा, समजा समजा ती वस्तू असेल सोफ्याच्या इथे आणि तुम्ही म्हटलात, की चला अ, आपण इथे सोफ्याच्या इथे शोधू. तर ती वस्तू जर तिथे असेल तर ती तिथून नाहीशी होते. कारण ती तुम्हाला ऐकते. आणि हे आधीच घाबरलेले होते, की म्हटलं हे काय आहे नेमकं? घरातले सगळे घाबरलेले होते. मग गुरुजींनी अ, म- जसं गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी तसंच केलं. सगळे अगदी शांतपणे ती गोष्ट शोधत होते. कोणतीतरी वेगळीच अशी. तर पहिला आधी संपूर्ण हॉल तपासला, त्यानंतर अ, किचन तपासला आणि फायनली जेव्हा ते बेडरूममध्ये आले, बेडरूमची सगळा अ, कोपरान कोपरा चेक केला आणि मग फायनली तो बेड. तर त्या बेडवर जो जो एक मोठी गादी होती ती बाजूला केली आणि त्या खाली एका कोपऱ्यात एक पुडी होती. एका कागदामध्ये एक अ, एक कागदाची पुडी होती आणि त्या पुडीमध्ये गहू, तांदूळ आणि त्यावर हळद-कुंकू घातलेलं होतं. आणि मग गुरुजींनी सांगितले, की ही ती वस्तू. त्यांनी ती वस्तू हातात घेतली. ते सगळे हॉलमध्ये आले आणि त्यांनी सांगितलं, की या वस्तूमुळे तुम्हाला त्रास होतोय. पण ते म्हणाले, की ही वस्तू सहजासहजी इथून आपण घालवू शकत नाही. म्हणजे मी घेऊन जाऊ शकत नाही. याला आपल्याला व्यवस्थित याचा विधी करावा लागेल. म्हणून त्यांनी काय सांगितलं मग आणि हे घरातले तयार झाले, की तुम्हाला जे हवंय ते करा. तर ते म्हणाले, की आपल्याला इथेच एक यज्ञ करावा लागेल आणि जो यज्ञामध्ये तो जो विधी आहे तो व्यवस्थित केल्यानंतरच ही वस्तू इथून आपल्याला घेऊन जाता येईल. तर मग सगळे तयार झाले आणि मग गुरुजींनी जे शिष्य होते त्यांना काही गोष्टी आणायला सांगितल्या होत्या, ज्या यज्ञाला लागणार होत्या. तर त्या वस्तू ते घेऊन आले आणि मग यज्ञ वगैरे मांडला आणि गीताताई सांगत होत्या, आणि अ, माझ्या अंगावर काटा आला पुढे सांगताना. तर त्यांनी असं सांगितलं, की जेव्हा यज्ञ सुरू होता, आम्ही सगळेजण बसलेलो होतो. तर असं वाटत होतं, की आमच्या अवतीभोवती काहीतरी फिरतंय, गोल-गोल फिरतंय आणि आम्हाला ते जाणवतंय. म्हणजे दिसत काहीच नाहीये, पण आम्हाला जाणवतंय. तो यज्ञ जेव्हा सुरू होता आणि जसा तो यज्ञ संपला, तसा म्हटलं आमच्या बाजूने <laughs> असं काहीतरी ओरडत आमच्या घराच्या बाहेर गेलं आणि सगळ्यांच्या अंगावर काटा आला. आणि म्हटलं, की अ, म्हणजे फायनली तो काहीतरी जे काही होतं ते घराच्या बाहेर गेलेलं होतं. आणि अ, त्या जेव्हा त्यांनी जेव्हा मला हे सांगितलं, माझ्याही अंगावर काटा आला. आणि अ, फायनली तो जो काही होता, तो जो काही प्रॉब्लेम होता, तो समूळ असा नष्ट केलेला होता गुरुजींनी आणि ती वस्तू देखील ते घेऊन गेलेले होते. तर त्यांनी काय सांगितलं जाण्यापूर्वी, की तुमच्याच जवळची एक व्यक्ती होती कोणीतरी, ज्यांनी तुमच्यावर काळी जादू करून ही वस्तू तुमच्या घरात लपवलेली होती. त्यांचं तुम्हाला त्यांना म्हणजे तुमचं चांगलं झालेलं बघवत नव्हतं म्हणून. फायनली ती वस्तू तिथून ते घेऊन गेले आणि अ, मग त्यांनी मग अ, जे गीताताई आणि त्यांचा भाऊ होता, त्यांनी पुन्हा मग ते बेडवर झोपून सगळं पाहिलं, की पुन्हा काही फटका वगैरे बसतोय का? तर पुन्हा तसलं काही झालं नाही त्यांच्यासोबत, काहीच नाही आणि एकदम व्यवस्थित सगळं मग नॉर्मल झालं. काहीच अडचण मग त्यांना अ, तशी काही जाणवली नाहीच. तर हा जो दुसरा अनुभव आहे, तो मी जेव्हा थिएटर करत होतो, तेव्हा आमचे जे सर होते शिकवायला, त्यांनी आम्हाला सांगितला होता. आणि अ, ही जी घटना आहे, ही त्यांच्या ए आमच्या सरांच्या वडिलांसोबत झाली होती. की हा अनुभव साधारण साठ ते सत्तरच्या दशकातला आहे. जेव्हा स- अ, सरांचे वडील हे तरुण होते आणि अ, एके दिवशी म्हणजे त्यांना तातडीनं गावी जायचं होतं. खूपच अर्जंट काहीतरी काम होतं, तर त्यांना जाणं गरजेचं होतं. आणि त्यावेळी कोकणात जाणाऱ्या गाड्या या मुंबई सेंट्रलवरून सुटायच्या. तसे ते त्या रात्री गेले, तिथे त्यांनी बघितली, चौकशी केली, पण गाड्या अक्षरशः तुडुंब भरून जात होत्या. म्हणजे अ, कुठेच जागा मिळत नव्हती, कुठल्याही गाडीत जागा मिळत नव्हती. पण त्यातल्या त्यात एका एस टीमध्ये तो एक ड्रायव्हर होता. तो कसाबसा त्यांनी काय सांगितलं, की इथे अ, ड्रायव्हरच्या बाजूला एक कोपऱ्यात तिकडे एक जागा होती. ते म्हणाले, इथे बसून अ, बस बसणार असाल, इकडे काही अडचण नसेल तर तुम्ही बसू शकता. तर ते म्हणाले, की ठीक आहे, मला काहीच अडचण नाहीये. म्हटलं अ, मला बा- जायचं व्यवस्थितपणे. ते म्हणाले, की ठीक आहे, बसा तुम्ही. तर बाबा तिकडे त्या शेजारी ड्रायव्हरच्या आणि ते ड्रायव्हर आपला निघाला. साधारण दीडच्या सुमारास अ, गाडी जेव्हा कर्नाळ्याच्या जंगलातून जात होती, तर त्यांनी अ, ड्रायव्हरने एकाएकी जोराचा ब्रेक मारला. आणि मग अ, गाडीतले सगळे जे होते हडबडले, की अचानक इतका जोरात का ब्रेक मारला? तर अ, ड्रायव्हर एकदम शांत, बाबा एकदम शांत. कोणाला काहीच कळेना, की काय झालंय म्हणून. तर बाबांनी काय सांगितलं, की गाडी अशासाठी थांबवली होती, की त्या रस्त्याच्या मधोमध एक बाई उभी होती आणि ती तिच्या तशी अ, एका बाजूला उभी होती. म्हणजे त्याची फक्त उजवी बाजू दिसत होती. म्हणजे ती ही एक साइड फक्त दिसत होती, ती अशी होती आणि ही इकडे जर गाडी असेल, तर त्याची ही बाजू आणि ती समोर असं काहीतरी बघत होती.
आणि अ, यांना कळेच ना की ही का मध्ये अशी उभी आहे. या- यांना वाटलं की कोणतरी वेडी वगैरे असेल इथल्या आजूबाजूची, ती अशी रस्त्याच्या मधोमध आली असेल. तर अ, त्या ड्रायव्हरने हॉर्न वाजवून बघितलं, तर ती काय तिथून हलेना. तर बाबा काय म्हणाले की अ, एक काम करा ना, रिव्हर्स घ्या आणि बाजूने काढा, जाईल गाडी. तर अ, तसं म्हटलं की ठीक आहे, करूया. आणि ड्रायव्हरनी जसा रिव्हर्स घेतला आणि जो काही आवाज झाला, त्या आवाजाने ती बाई अशी वळली, बरोबर त्या बसच्या समोर आली. जशी ती वळली तशी बाबांच्या आणि ड्रायव्हरच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या बाईला दुसरी बाजूच नव्हती. म्हणजे ही मुळात ही डावी बाजूच नव्हती. ती अशी होती की जणू कोणी तिला मधोमध कोणीतरी असं चिरलेलं होतं, अशी ती बाई होती. ते दृश्य पाहून ड्रायव्हरचं म्हणजे तो त्याचे हातपायच गळाले, तो थरथरीत भरली त्याला, त्याला कळेच ना आता काय कसं करायचं म्हणून. नशिबाने आणि अ, तो कंडक्टर पण होता, तो सुद्धा ते बघत होता. कसंबसं त्या कंडक्टरने म्हणजे अ, बसमध्ये एक आवाज दिला की म्हटलं कोणी आहे का इथे की अ, ज्याने कधी बस चालवली आहे का वगैरे. आणि नशीब त्यांचं बलवत्तर, तर अ, गाडीमध्ये एक जण होता ज्याने पूर्वी बस चालवलेली होती. त्याला विनंती केली की तू ये जरा प्लीज मदत कर. मग अ, जे ड्रायव्हर होते त्यांना कसंबसं तिथून ड्रायव्हर सीटवरून बाजूला केलं. मग ती जी व्यक्ती होती, जी अ, पॅसेंजर होता तो बसला आणि त्याने मग ती गाडी कशीबशी त्या बाईच्या बाजूने काढली. पुढे गेल्यानंतर एका चेकपोस्टवर गाडी कशीबशी पोहोचवली आणि तिथे थांबले. तिथे पोहोचल्यानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. आणि तेव्हा मग तो जो ड्रायव्हर होता, जो आधीचा, जे घाबरलेले होते ते जरा व्यवस्थित झाले. त्यांना पाणी वगैरे दिलं. म्हणजे जे काही पाहिलं ते एकदम अमानवीयच होतं ना, असं कधी पाहिलंच नव्हतं, काहीतरी भयंकर. तर अ, तो एक प्रसंग त्यांनी सांगितला होता. तर आमचे सर अ, बाबांना म्हणाले की हो बाबा काही सांगताय, असं थोडी असतं. तर बाबा काय म्हणाले, मी त्या ड्रायव्हरचं नाव देतो, त्याचा पत्ता देतो, ते अजूनही रत्नागिरी अ, मध्ये राहतात, म्हणजे रिटायर्ड आहेत पण ते अजूनही आहेत. त्यांच्या घरी जा आणि खात्री करून घे. इतक्या विश्वासाने बाबांनी अ, सरांना सांगितलं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर ते तुम्ही स्वतः आम्हाला सांगू शकता. कसे? कारण आपल्याकडे दर शनिवारी रात्री अकरा वाजता भूतांचे किस्से नावाचं लाईव्ह हॉरर सेशन असतं, ज्यामध्ये प्रेक्षकांनी स्वतः अनुभवलेल्या भयानक घटना ते स्वतः शेअर करतात. तेव्हा तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर भेटूया येत्या शनिवारी रात्री अकरा वाजता फक्त Kaajwaa यूट्यूब चॅनलवर. भेटूया लवकरच. तोपर्यंत काजव्यासारखे नेहमी चमकत राहा. धन्यवाद.